नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आपण मागील तासाला शिष्यवृत्ती परीक्षेतील बुद्धिमत्ता या विषयातील कूटप्रश्नांतर्गत येणारा रांगेतील स्थान हा घटक अभ्यासला होता. आता या घटकावर आधारित जी उदाहरणे असतात किंवा जे महत्त्वाचे प्रश्न असतात ते प्रत्यक्ष मिळालेल्या माहितीच्या आधारे कसे सोडवायचे हे संपूर्ण स्पष्टीकरणासह पाहूयात. बघा, प्रश्न क्रमांक 1 आहे. एका रांगेत 29 मुले उभी आहेत तर मधल्या मुलाचा क्रमांक किती येईल? बघा प्रश्न पुन्हा, एका रांगेत 29 मुले उभी आहेत तर मधल्या मुलाचा क्रमांक किती येईल? बघा मुलांनो, 1 ते 5 या अंकामध्ये मधला अंक हा 3 येतो. आपण हे पटकन सांगू शकतो, परंतु जेव्हा मोठा अंक दिलेला असतो तेव्हा त्यातील मधला अंक काढताना खूप वेळ जातो. म्हणूनच जसे 1 ते 5 अंकामध्ये 3 हा अंक कसा येतो ते पाहूयात. एकूण अंकामध्ये 1 मिळवायचा आणि त्याला भागिले 2 करायचे म्हणजे मधला अंक येतो. बघा, 5 अधिक 1 भागिले 2 बरोबर मधला अंक, 6 भागिले 2 बरोबर 3, 3 हा 1 ते 5 अंकामधील मधला अंक आला. आता हे प्रत्यक्ष रांगेच्या उदाहरणामध्ये कसं उपयुक्त पडते पहा. एखाद्या रांगेत 29 मुले उभी आहेत तर पहा, मधल्या मुलाचा जर क्रमांक काढायचा असेल तर एकूण मुलांच्या संख्येत 1 मिळवले आणि त्याला भागिले 2 केले तर मधल्या मुलाचा क्रमांक येतो. एकूण मुले 29 अधिक 1 भागिले 2 बरोबर मधल्या मुलाचा क्रमांक 29 अधिक 1 30, त्याला भागिले 2 केले, उत्तर आले 15. म्हणजेच मुलांनो मधल्या मुलाचा क्रमांक येईल 15. प्रश्न क्रमांक 2, एका रांगेत सीमा मध्यभागी उभी असून तिचा क्रमांक 17वा आहे तर रांगेत एकूण मुले किती? बघा, एका रांगेत सीमा मध्यभागी उभी असून तिचा क्रमांक 17वा आहे तर रांगेत एकूण मुले किती? मागील उदाहरणात एकूण मुले दिली होती व त्यावरून मधल्या मुलाचा क्रमांक काढायला सांगितला होता. आता मधल्या मुलाचा क्रमांक दिला आहे त्यावरून रांगेतील एकूण मुले काढायला सांगितली आहेत.
बघा, सर्वप्रथम आपण गणिताची संकल्पना समजून घेऊया. सीमा मध्यभागी उभी आहे म्हणजे तिच्या मागे 16 मुले व पुढे 16 मुले उभी असतील. बघा आकृतीच्या सहाय्यानं की सीमा मध्यभागी 17व्या क्रमांकावर उभी आहे म्हणजेच तिच्या मागे 16 मुले आणि पुढे 16 मुले असतील. अशा पद्धतीने एकूण रांगेतील मुले झाली तिच्या पुढील 16 मुले, ती स्वतः सीमा 1 आणि तिच्या मागील असणारी 16 मुले, एकूण मुले झाली 33. आता जर आपल्याला सूत्राच्या सहाय्याने सोडवायचे असेल तर बघा, मधल्या मुलाचा क्रमांक त्याची दुप्पट करायची आणि त्यातून 1 वजा केला असता आपल्याला एकूण मुले मिळतील. मधल्या मुलाचा क्रमांक आहे 17, त्याची दुप्पट म्हणजेच त्याला 2 न गुणलं आणि त्यातून 1 वजा केला तर एकूण मुले येतील. 17 गुणिले 2 वजा 1 बरोबर एकूण मुले म्हणजेच 34 वजा 1 बरोबर 33, म्हणजेच त्या रांगेत एकूण मुले येतील 33. प्रश्न क्रमांक 3, गीता एका रांगेत डावीकडून 20व्या क्रमांकावर व उजवीकडून 11व्या क्रमांकावर उभी आहे, तर त्या रांगेत एकूण मुले किती? बघा, गीता एका रांगेत डावीकडून 20व्या क्रमांकावर व उजवीकडून 11व्या क्रमांकावर उभी आहे, तर त्या रांगेतील एकूण मुले आपल्याला काढायला सांगितलेली आहेत. या उदाहरणात डावीकडून व उजवीकडून क्रमांक दिला असता एकूण मुले काढावयाची आहेत. सर्वप्रथम आपण गणिताचे कच्चे काम करूया. तुम्हाला माहीतच आहे, आपल्या हाताची जी डावी बाजू आहे तीच रांगेची डावी बाजू व जी उजवी बाजू असेल तीच रांगेची उजवी बाजू समजावी. उदाहरणार्थ आकृतीच्या सहाय्याने कच्चे काम करूया. गीता एका रांगेत डावीकडून 20व्या क्रमांकावरती आणि गीताचा उजवीकडून 11वा क्रमांक आहे. आता पहा, या ठिकाणी गीता ही एकच व्यक्ती आहे, त्यामुळे तिचा क्रमांक एकदाच मोजणे आवश्यक आहे. जसे की डावीकडून 20वा म्हणजेच गीताच्या डावीकडे 19 मुले आहेत व उजवीकडून 11वा म्हणजेच तिच्या उजवीकडे 10 मुले आहेत व गीता ही एक मुलगी म्हणजेच 19 अधिक 1 अधिक 10 बरोबर 30, म्हणजेच एकूण रांगेत 30 मुले आहेत.
प्रश्न क्रमांक 4. राज एका रांगेत डावीकडून 17व्या क्रमांकावर उभा आहे. त्या रांगेत एकूण 30 मुले असतील तर राजचा उजवीकडून क्रमांक किती? पहा, एका रांगेत राज डावीकडून 17व्या क्रमांकावर उभा आहे आणि त्या रांगेत एकूण 30 मुले दिली असतील तर राजचा उजवीकडून क्रमांक आपल्याला काढावयाचा आहे. आपण गणित वाचत वाचतच त्याचं कच्चं काम करायचं. पहा, राज हा एका रांगेत डाव्या बाजूकडून 17व्या क्रमांकावर उभा आहे आणि त्या रांगेत एकूण मुले किती आहेत? 30. पहा, राज डावीकडून 17व्या क्रमांकावर उभा आहे म्हणजेच त्याच्या पुढे अजून 16 मुले आहेत. एकूण मुले रांगेतील किती आहेत? 30. म्हणजेच राजपर्यंतची मुले झाली 17. आता उरलेली मुले पहा, 30 मधून जर 17 वजा केले तर उत्तर येतं 13. म्हणजेच राजच्या उजवीकडे 13 मुले असतील, म्हणजेच त्याचा क्रमांक हा उजवीकडून 14वा येईल. आता हे आपण कृती करून पाहिलं. आता सूत्राच्या सहाय्यानं कसं सोडवायचं ते पाहूयात. जर उजवीकडून येणारा क्रमांक आपल्याला काढावायचा असेल तर एकूण मुलांच्या संख्येतून एका बाजूकडील क्रमांक वजा करायचा आणि त्यामध्ये 1 मिळवायचा, म्हणजे उजवीकडून येणारा क्रमांक येईल. आता एकूण मुले होती 30, त्याच्यातून वजा केला 17 आणि त्यामध्ये 1 मिळवला, म्हणजेच एका बाजूकडील क्रमांक वजा केला तर उत्तर खाली येतं पहा 13 अधिक 1 बरोबर 14. म्हणजेच राजचा सूत्रानुसार काढल्यानंतर उजवीकडून 14वा क्रमांक येईल. प्रश्न क्रमांक 5. रेश्मा एका रांगेत डावीकडून 10व्या क्रमांकावर उभी आहे. आर्या उजवीकडून 21व्या क्रमांकावर उभी आहे. रेश्मा व आर्या यांच्यामध्ये 10 मुले असतील तर रांगेत मध्यभागी असणाऱ्या मयूरचा क्रमांक किती? प्रश्न पुन्हा एकदा पहा. रेश्मा एका रांगेत डावीकडून 10व्या क्रमांकावर उभी आहे आणि आर्या उजवीकडून 21व्या क्रमांकावर उभी आहे. रेश्मा व आर्या यांच्यामध्ये 10 मुले असतील तर मध्यभागी असणाऱ्या मयूरचा क्रमांक विचारलेला आहे. पहा, सर्वप्रथम आपण कच्चं काम करूया. रेश्मा एका रांगेत डावीकडून 10व्या क्रमांकावरती आहे आणि उजवीकडून आर्या 21व्या क्रमांकावरती आहे.
या दोघींच्या मध्ये उदाहरणात सांगितल्या पद्धतीने 10 मुले आहेत. म्हणजे पहा, यावरून आपल्या लक्षात येईल की रांगेतील एकूण मुले काढायची कशी. तर पहा, एकूण मुले काढण्यासाठी रेश्माच्या मागे असणारी एकूण 9 मुले आणि स्वतः रेश्मा एक, त्याच्यानंतर रेश्मा व आर्या या दोघींच्या मध्ये असणारी 10 मुले, त्याच्यानंतर स्वतः आर्या आणि आर्यानंतर येणारी 20 मुले, अशी एकूण मुले होतील पहा. तर 9 अधिक रेश्मा अधिक 10 अधिक आर्या आणि 20 बरोबर 9 अधिक 1 अधिक 10 अधिक 1 अधिक 20 बरोबर 41 मुले. आता पहा, रांगेत एकूण मुले झाली 41 आणि आता आपल्याला काय विचारले तर मध्यभागी उभा आहे मयूर, तर मयूरचा क्रमांक आपल्याला काढावयाचा आहे. म्हणून पाठीमागं आपण ते सूत्र पाहिलं, मधल्या मुलाचा क्रमांक काढत असताना एकूण मुले अधिक 1 भागिले 2 करायचं. पहा, एकूण मुले आहेत 41 अधिक 1 भागिले 2 बरोबर 42 भागिले 2, उत्तर येतं 21. म्हणजेच मयूरचा क्रमांक येईल 21. प्रश्न क्रमांक 6. एका रांगेत राहुलचा सुरुवातीपासून 30वा क्रमांक आहे व शेवटून 34वा क्रमांक आहे. याच रांगेत मध्यभागी असणाऱ्या मनीषाच्या मागे सई उभी आहे. मनीषा व सई यांच्यामध्ये 10 मुली आहेत, तर सईचा मागून क्रमांक किती? पहा, एका रांगेमध्ये राहुलचा सुरुवातीपासून 30वा क्रमांक आहे. आपण सर्वप्रथम कच्चं काम करून पाहू. बघा, तर राहुल हा सुरुवातीपासून 30व्या क्रमांकावर उभा आहे आणि शेवटून त्याचा क्रमांक कितवा आहे तर 34वा क्रमांक उभा आहे. मग सर्वप्रथम आपण रांगेतील एकूण मुले काढू. एकूण मुले पहा, राहुलच्या पाठीमागं उभी असणारी 29 मुले, स्वतः राहुलचा 1 आणि राहुलच्या मागे उभी असणारी 33 मुले, अशी एकूण 63 मुले त्या रांगेत असतील.
आता मनीषा कुठे उभी आहे? तर मनीषा उभी आहे मध्यभागी. आता तिचा क्रमांक काढून घेऊ. तुम्हा सर्वांना माहितीच आहे मधल्या मुलाचा क्रमांक कसा काढायचा असतो तो. तर एकूण मुलांच्या मध्ये 1 मिळवला आणि त्याला 2ने भागले असता आपल्याला मधल्या मुलाचा क्रमांक मिळतो. गणितामध्ये 63 अधिक 1 भागिले 2 बरोबर 64 भागिले 2 म्हणजेच 32. म्हणजेच मनीषा ही मध्यभागी उभी आहे आणि तिचा क्रमांक येईल 32. मुलांनो, आपण मनीषाचा क्रमांक काढला, तो आहे 32वा. बघा, मनीषा 32व्या क्रमांकावर मध्यभागी उभी आहे, म्हणजेच तिच्या पुढे किती मुली येतील? 31. आणि गणितात तुम्हाला काय सांगितले पहा, मनीषा व सई यांच्यामध्ये अजून 10 मुली आहेत, म्हणजेच मनीषानंतर 11व्या क्रमांकावरती सई येईल. आता सईचा पुढून जर क्रमांक आपल्याला काढायचा असेल तर 32 अधिक मनीषाच्या मागे येणारी ती 11 मुले बरोबर 43. म्हणजेच मुलांनो, सई ही पुढून 43व्या क्रमांकावर उभी असेल. आता रांगेतील एकूण मुले आपण मगाशी काढली, ती आहे 63. मग आता आपल्याला सईचा मागून क्रमांक काढायचा आहे, म्हणून 63 वजा 43 अधिक 1 म्हणजेच 20 अधिक 1 बरोबर 21. बघा, सईचा मागून क्रमांक येईल 21. मुलांनो, आपण रांगेतील स्थान या घटकावरती प्राथमिक माहिती घेतलीच आणि आता आपण या घटकावर आधारित व्यावहारिक उदाहरणे पाहूयात. प्रश्न क्रमांक 7, एका रस्त्यावर प्रत्येकी 10 मीटर अंतरावर एक याप्रमाणे खांब उभे केले. 200 मीटर लांबी असणाऱ्या रस्त्यावर एकूण किती खांब उभे करावे लागतील? प्रश्न पुन्हा एकदा बघा, एका रस्त्यावर प्रत्येकी 10 मीटर अंतरावर एक याप्रमाणे खांब उभे केले तर 200 मीटर लांबी असणाऱ्या रस्त्यावर एकूण किती खांब उभे करावे लागतील? मुलांनो पहा, 10 मीटर अंतरावरती एक खांब आहे. आता बघा, आपण खांब सुरुवातीचा खांब आपण विचारात घ्यावा लागेल आणि त्याच्यानंतर 10 मीटर अंतरावरती दुसरा खांब उभा केलेला आहे. आता पहा, की रस्त्याची लांबी किती दिलेली आहे? 200 मीटर. आता 200 मीटर लांबीच्या रस्त्यावरती उभा केलेले खांब जर काढायचे असतील तर एकूण खांब बरोबर या 200ला 2 खांबातील अंतरानं भागायचं आणि त्यामध्ये सुरुवातीचा खांब आपण मिळवायचा. 200 भागिले 10 अधिक 1, उत्तर येईल 20 अधिक 1 बरोबर 21 खांब. म्हणजेच मुलांनो, 200 मीटर लांबी असणाऱ्या रस्त्यावर 10 मीटरच्या अंतराने 21 खांब उभे करावे लागतील. प्रश्न क्रमांक 8, एका रांगेत प्रत्येकी 2 मीटर अंतरावर एक अशी 20 झाडे लावली तर पहिल्या झाडापासून शेवटच्या झाडापर्यंतचं किती अंतर असेल? बघा मुलांनो, आता एका रांगेत प्रत्येकी 2 मीटर अंतरावर एक अशी 20 झाडे लावली आणि आपल्याला पहिलं आणि शेवटचं झाड यातील अंतर काढायला सांगितले. समजा झाडं लावली 3, तर भाग किती होतात पहा, चित्रामध्ये पहा. 3 झाडे लावली असता भाग होता 2. म्हणजेच मुलांनो, झाडापेक्षा भाग 1ने कमी असतो, कारण झाडे मोजताना सुरुवातीचं झाड आपण मोजत असतो. आता पहा, वरील उदाहरणात 2 मीटर अंतरावर एक झाड आहे. एकूण झाडे किती? 20. म्हणजे पहा, झाडांमधील एकूण भाग किती होतील? 20 वजा 1 बरोबर 19. आणि म्हणूनच झाडांमधील एकूण भागाचे अंतर बरोबर एकूण भाग गुणुले 2 झाडातील अंतर. झाडांमधील एकूण भागाचे अंतर बरोबर 19 जे एकूण भाग आहेत आणि त्याला 2 झाडातील अंतरानं म्हणजे 2 न गुणले असता उत्तर येईल 38. म्हणजेच मुलांनो, पहिल्या झाडापासून शेवटच्या झाडापर्यंत एकूण अंतर 38 मीटर असेल. प्रश्न क्रमांक 9, एका रांगेत प्रत्येकी 3 मीटर अंतरावर अशी एकूण 36 झाडे लावली तर दुसऱ्या व सहाव्या क्रमांकाच्या झाडांमधील अंतर किती? बघा, एका रांगेत प्रत्येकी 3 मीटर अंतरावर अशी एकूण किती झाडे लावलेली आहेत? 36. तर दुसऱ्या व सहाव्या क्रमांकाच्या झाडामधील अंतर आपल्याला काढायचं आहे. मुलांनो पहा, 3 मीटर अंतरावरती एक झाड आहे. एकूण झाडे किती आहेत? 36.
आता पहा, दुसऱ्या क्रमांकाचं झाड व सहाव्या क्रमांकाचं झाड यातील एकूण भाग काढून घेऊ. मग एकूण भाग कसे काढायचे? तर बघा, सहाव्या क्रमांकाचं झाड म्हणून 6 वजा दुसऱ्या क्रमांकाचं झाड 2 म्हणजे 6 वजा 2 बरोबर एकूण भाग येतील 4. आता एका भागाचं अंतर आपल्याला गणितात दिलेलं आहे 3 मीटर, म्हणून एकूण 4 भागाचे अंतर बरोबर 4 गुणुले 3 बरोबर 12 मीटर, की दुसऱ्या व सहाव्या क्रमांकाच्या झाडामधील अंतर येईल 12 मीटर. प्रश्न क्रमांक 10, कवायतीसाठी जेवढ्या रांगा आहेत तेवढीच मुले प्रत्येक रांगेत आहेत. जर प्रत्येक रांगेत 24 मुले असतील तर मैदानावरील सर्व मुलांच्या पायांची संख्या किती? बघा, कवायतीसाठी जेवढ्या रांगा आहेत तेवढीच मुले प्रत्येक रांगेत आहेत. जर प्रत्येक रांगेत 24 मुले असतील तर मैदानावरील सर्व मुलांच्या पायांची संख्या आपल्याला इथं काढायची आहे. आता उदाहरणात दिलेली माहिती आपण पहिल्यांदा मांडून घेऊ. एका रांगेतील मुलांची संख्या बरोबर एकूण रांगा, म्हणजे समजा एका रांगेत 3 मुले असतील तर रांगाही 3च असतील. उदाहरणार्थ प्रत्येक रांगेतील मुले 24 दिलेली आहेत. आता पहा, मुलांच्या रांगाही 24च असतील, म्हणजेच एकूण मुलांची संख्या बरोबर 24 गुणिले 24 बरोबर 576. सर्व मुलांच्या पायांची संख्या जर काढायची असेल तर एका मुलाचे 2 पाय असे 576 गुणिले 2 बरोबर 1152 होईल. सर्व मुलांच्या पायांची संख्या ही 1152 होईल. प्रश्न क्रमांक 11, एका चित्र प्रदर्शनात भिंतीवर वाघ, सिंह, कोल्हा, काळवीट, हरिण या 5 प्राण्यांची 40 चित्रे अनुक्रमे ओळीने लावलेली आहेत. तर 33व्या क्रमांकावर कोणत्या प्राण्याचे चित्र असेल? पहा, एका चित्र प्रदर्शनात भिंतीवर कोणत्या प्राण्यांची चित्र लावलेली आहेत आणि कोणत्या क्रमानं पहा, वाघ, सिंह, कोल्हा, काळवीट, हरिण अशी किती चित्र आहेत? 40. अनुक्रमे हा शब्द फार महत्वाचा आहे इथं, कारण त्याचे क्रमांक आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे आणि आपल्याला 33व्या क्रमांकावरच्या प्राण्याचं चित्र काढायला सांगितलेलं आहे. चित्र प्रदर्शनात भिंतीवर लावलेल्या प्राण्यांच्या चित्राचा क्रम कसा आहे तो पहा. पहिल्यांदा आहे वाघ, मग सिंह, कोल्हा, काळवीट आणि हरिण. आता पहा, एकूण प्राण्याचे प्रकार किती? 5 व 33व्या क्रमांकाचे चित्र कोणते हे विचारले आहे. म्हणून काय करायचं मुलांनो, या 33ला 5 न भागायचं, आपलं उत्तर येईल 6 आणि बाकी 3 उरते. जेवढी बाकी आपली उरते ना तेवढ्या क्रमांकावर असणारं चित्र हे 33व्या क्रमांकावर येईल. म्हणजेच मुलांनो इथे बाकी उरते 3, म्हणजेच तिसऱ्या क्रमांकाचे चित्र हे 33व्या क्रमांकावर येईल. म्हणूनच तिसऱ्या क्रमांकावरचे चित्र आहे पहा कोल्हा. म्हणून की 33व्या क्रमांकावरती कोल्हा हे चित्र येईल. प्रश्न क्रमांक 12, एका दोरीचे 12 समान भाग केले तर ती दोरी किती वेळा कापावी लागेल? बघा, एका दोरीचे 12 समान भाग केलेत आणि ती दोरी आपल्याला किती वेळा कापावी लागेल हे सांगितलेलं आहे. मागील उदाहरणात आपण पाहिलं, जेवढे भाग होतात त्याच्यापेक्षा एकने कमी वेळा दोरी कापावी लागते. उदाहरणार्थ समोर एक दोरी दिलेली आहे, जर मी एक काप दिला तर माझे समान 2 भाग होतात, म्हणजे कापापेक्षा भागांची संख्या एकनं जास्त आहे. म्हणजे बघा, येथे मात्र दोरीचे 12 भाग केलेत. आता आपल्याला किती वेळा कापावी लागेल म्हणजे एकूण काप काढायचे आहेत, म्हणून एकूण काप बरोबर दोरीचे भाग वजा 1 बरोबर 11. म्हणजेच मुलांनो, जर दोरीचे 12 भाग आपल्याला करायचे असतील तर दोरी आपल्याला 11 वेळा कापावी लागेल. अशा प्रकारे रांगेतील स्थान हा घटक आपण इथं अभ्यासला. अगदी व्यवहारातल्या उदाहरणावरून सुद्धा रांगेतील स्थान हा घटक आपण सविस्तरपणे अभ्यासला आहे.